सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.
अंकलखोप पेट्रोल पंपाजवळ टेम्पो इनोव्हा कारचा भीषण अपघात, टेम्पो चालक गंभीर जखमी. आष्टा भिलवडी मार्गावरील अंकलखोप पेट्रोल पंपाजवळ धोकादायक वळणावर रात्री आठ वाजताच्या सुमारास टेम्पो व इनोव्हा कारची समोरासमोर धडक होऊन भीषण अपघात झाला आहे. या धडकेत टेम्पो चालक गंभीर तर एक किरकोळ जखमी झाले आहेत. भिलवडी पोलीस घटनास्थळी दाखल आहेत. पोलिसांकडून व घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी: शुक्रवारी रात्री आठ वाजण्याच्या सुमारास आष्टा भिलवडी मार्गावरील अंकलखोप पेट्रोल पंपाजवळ असलेल्या वळणावर आष्टाकडून येणारा टेम्पो क्रमांक एम एच शून्य नऊ बी सी अठ्ठ्याण्णव बासष्ट हा भिलवडीकडे जात असताना समोरून म्हसोबा देवाचे दर्शन घेऊन येणारी इनोव्हा कार क्रमांक एम एच झिरो चार एफ एफ तेरा अकरा ही गाडी कोल्हापूरकडे जात असताना दोघांची समोरासमोर धडक होऊन भीषण अपघात झाला. या अपघातात टेम्पोमधील चालक हा गंभीर जखमी झाला आहे, तर एक जण किरकोळ जखमी आहे. दोघांनाही सांगली येथील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. इनोव्हा कारमध्ये आठ जण प्रवास करत होते, त्यांना कोणतीही इजा झालेली नाही. सदर अपघाताचा अधिक तपास भिलवडी पोलीस करीत आहेत.